आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
कामाला लागलेत. माढा लोकसभेमध्ये सगळे उत्साह आहे, शिवसैनिक मोठ्या प्रमाणात आता कामाला लागलेत. काय परिस्थिती एकूण माढा लोकसभा मतदारसंघातली?
मुळात या गोष्टीचा प्रत्येक शिवसैनिक हा प्रामाणिकपणे राज्यभर विचार करतोय की 105 आमदार असताना भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी मोदीसाहेब, अमित शाह साहेबांनी 40 आमदार असलेल्या आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांना या राज्याच्या नेतृत्वाची मुख्यमंत्री या नात्यानं धुरा दिली आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीनं आमच्या शिवसेनेवर आणि आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर जो विश्वास ठेवलेला आहे त्याला कुठेही राज्यात शिवसैनिक तडा जाऊ देणार नाही. राज्यातला कानाकोपऱ्यातला प्रत्येक शिवसैनिक हा भारतीय जनता पार्टी जिथं जिथं उभा आहे तिथं तिथं जीवाचं रान करेल असा मला विश्वास वाटतो.
बापू, जवळजवळ मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील उभा राहतील असं आता चित्र निर्माण झालंय. कशी लढत होईल?
सध्या काय झालंय, हे आधुनिक सगळं मीडिया झालंय, तुम्ही बी ही सगळं घेऊन आधुनिकता आहे. सध्या कोण बी पोरगं लिंबा झाडाखाली बसतंय, काही तयार करते, फेकून देते. ज्या दिवशी मोहिते पाटील उभा राहतील आणि अर्ज ठेवतील तिथून पुढं त्यांच्याविषयी भाष्य केलेलं योग्य ठरेल. पण मला वाटतं ज्या मोहिते पाटलांनी आता भारतीय जनता पार्टी हा पक्ष स्वीकारलेला आहे, रणजितदादांना त्यांनी पक्षानं विधान परिषद दिलेली आहे, त्यांना अनेक संस्थेला 150-150 200-200 कोटी रुपये गाळात गेलेल्या संस्था वर काढण्यासाठी सरकारनं मदत केलेली आहे. आणि अशा ह्या परिस्थितीत असा अचानक कुठला निर्णय विजयदादा कुणाला घेऊ देतील असं मला वाटत नाही. आणि एक त्या कुटुंबाचा एक जिव्हाळा माझा वेगळा आहे, भांडण बी तेवढंच आहे आणि जिव्हाळा बी तेवढाच आहे.
मी अगदी विठ्ठलाच्या नगरीत बसून प्रामाणिक सांगतो की मोहिते पाटील घराण्यानं आता असं वेडं वाकडं धाडस करू नये आणि पुन्हा जिथं आपलं भरपूर मोहित्यांचं वाटोळं केलं आहे त्याच बारामतीकडे कृपा करून जाऊ नये एवढं मला कळतं.
आपण त्यांची भेट घेऊन सांगाल का? संवाद साधणार का?
माझी भेट झालेली होती. विजयदादा आजारी आहेत, कळल्या कळल्या मी गेलो होतो. त्यांच्या धर्मपत्नी मला भाऊ मानतात, त्यांचा भाऊ आणि मी कोल्हापूरचा जिवलग दोस्त. मी 6 तास दादांजवळ वहिनीजवळ बसलो, रणजितदादाही होते, चर्चा झाली. मी एवढंच म्हणत होतो, तुम्ही ताकद लावा आणि तिकीट मिळवा. तुम्हाला खासदार होण्याची इच्छा आहे ना, सगळी ताकदपणा लावा आणि तिकीट मिळवा. पण तिकीट नाही दिलं म्हणून वेडं वाकडं करायचे दिवस आता राहिलेले नाहीत. ही परिस्थिती आता राज्यात कुठल्याच मोठ्या घरात राहिली नाही. तुम्ही कृपा करून असं करू नये म्हणून पाया पडून घराकडे निघून गेलो.
सांगोल्यात आता.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.